आणि महत्वाची बातमी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथील उपविभागीय कार्यालयात विविध प्रमाणपत्र वेळेच्या आत मिळत नसल्यानं वेरूळ येथील सतीश लोखंडे यांनी कन्नड एस डी एम कार्यालयात अर्धनग्न होत आंदोलन केलंय. सामान्य नागरिकांना नाहक त्रास अशा कामचुकार अधिकारी यांच्यामुळे जनतेची पिळवणूक होत आहे, तरी यांची जिल्हाधिकारी साहेबांनी दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. भारत न्यूजसाठी संतोष पंडित, छत्रपती संभाजीनगर.
मी सतीश देवेंद्र लोखंडे, उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे आलो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथले जे अधिकारी पानट साहेब यांनी कुठल्याही प्रकारचं जनतेच्या, सामान्य जनतेच्या त्यांना काही सोय सुचत नाही. दोन दोन वर्ष झाले, तीन तीन वर्ष झाले तरी या ठिकाणी फाईल तशीच पेंडिंग राहते. या साहेबांना विचारायला आलो होतो, म्हणता माझ्याकडे ती जबाबदारी नाही, तुम्ही साहेबांना विचारा. साहेबांना विचारलं तर साहेब स्वतः मला फोनवर म्हणाले की चार दिवसाच्या वरती इथं फाईल आम्ही कुठेच ठेवू शकत नाही. आणि हे अधिकारी अशी इथं का बरं करतात? मी सतीश देवेंद्र लोखंडे या उपविभागीय अधिकारी कार्यालयाचा तीव्र निषेध करतो, ज्यांनी सामान्य जनतेचा आणि सामान्य नागरिकाचा अतोनात छळ लावलेला आहे आणि हे अधिकारी इथले जबाबदार आहेत, यांच्यावर त्वरित कायदेशीर कडक कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. आता इथले अधिकारी इथून मी त्यांना जस-, जसं म्हणालो तसं ते अधिकारी इथून पळून गेले. आम्ही सामान्य जनतेने इथं यायचं आणि कामच करून घ्यायचे नाही का? एक निराधार महिला, एक विधवा महिलेचं घरकुलाची फाईल येऊन तीन महिने तीन वर-, महिने झाले, त्या महिलेने सहा महिन्यापूर्वी अर्ज केलेला आहे. त्या महिलेच्या सख्या बहिणीची एकोणीसशे बावन्नचा पुरावा जोडलेला आहे, तरी देखील येथे-, येथील अधिकाऱ्यांनी ती फाईल रिजेक्ट केली. एका मुलीचं, एका एस सी समाजाच्या मुलीचं उच्च शिक्षणासाठी एक सख्या बहिणीची कास्ट व्हॅलिडिटी जोडली, तिच्या वडिलाची निरक्षर असल्याचं शपथपत्र जोडलं, तरी देखील येथील अधिकारी कामं करत नाहीत. इथं आलं तर यांना विचारायचं तर हे म्हणतात की आम्हाला विचारू नका, दुसऱ्या कोणाला विचारा. मी अशा अधिकाऱ्यांचा तीव्र निषेध करतो आणि राज्य शासनाला माझी कळकळीची विनंती की अशा अधिकाऱ्यांवर त्वरित कायदेशीर आणि तीव्र कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.